हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरी फेस वॅक्स कसं करायचं ते पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल जरूर सबस्क्राईब करा. काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे वॅक्स फेस वॅक्स करताना कुठली काळजी घ्यायला पाहिजे, तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याकडे पाहिजे म्हणजे तो वॅक्स हीटर पाहिजे आणि आपल्याकडे हॉनीचं माझ्याकडे हॉनीचं इथं वॅक्स आहे. वॅक्सचे खूप हा सर्वात प्रथम काय करायचं, हाताला पाणी लावायचं थोडंसं आणि त्यानंतर वॅक्स आपल्याला काढायचं, जेवढं पाहिजे तेवढंच काढा. काय होतं नंतर तुम्ही हाताला पाणी जर नाही लावलं तर हाताला सगळं वॅक्स तुमच्या चिटकेल, म्हणून नेहमी वॅक्स काढताना हाताला पाणी लावूनच वॅक्स काढा आणि नेहमीच डब्बा हा पॅक ठेवा, नाही तर वॅक्स तुमचं खराब होऊ शकतो. पहा, इथं मी असं वॅक्स काढून घेतलं आहे आणि जास्त गरम झालं तर ॲटोमॅटिक हे बंद होतं वॅक्स हीटर, त्याला रेड कलरचं बटन आहे तिथे आपण बंदसुद्धा करू शकतो. इथे मी वॅक्स गरम करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहत असाल एवढी ग्रोथ नाही आहे, पण आता वटपौर्णिमा आली आहे त्यासाठी मी वॅक्स करत आहे. पाठीमागे मी केलं होतं. बऱ्याचशा जणांना म्हणतात की फेस वॅक्स करू नये वगैरे, पण कधीतरी ठीक आहे, चालतं, काही होत नाही. तर पहा, सर्वात प्रथम इथे ग्रोथ तुम्ही पाहत असाल एवढी जास्त नाही आहे, पण मला करायचं कारण की फेस वॅक्स केल्याने तो टॅन जो असतो आपल्या चेहऱ्यावरचा तो सगळा निघून जातो आणि चेहरा असा एक वेगळाच चेहऱ्याला लुक येतो, म्हणजे शाईन वगैरे करतो आपला चेहरा. तर इथं वॅक्स गरम झालेलं आहे आपलं. तर पहा, सर्वात प्रथम म्हणजे कुठलीही क्रीम तुमच्या फेसला नको आहे आणि केस म्हणजे वरती बांधून घ्यायचे सर्वात प्रथम आणि कुठलीच क्रीम आपल्या यायला नको आहे. स्वच्छ चेहरा धुवायचा आहे, सुकवायचा व्यवस्थित, पुसून घ्यायचा आणि त्याच्यानंतर काय करायचं, पावडर लावून घ्यायचं आहे. पावडर अशा पद्धतीने तुम्हाला लावायचं आहे. वॅक्सचं पण पावडर भेटतं, पण ते तुमच्याकडे नसेल तर पॉन्ड्स पावडर लावा. मी पण इथे पॉन्ड्स पावडर लावत आहे. तर काय करायचं, ह्या स्ट्रीप ज्या असतात ना, बघा सेम आहे, याच्यामध्ये काही कळत नाही, पण हाताला ते लागताना खरबड लागते एका साईडची आणि एक साईड प्लेन लागते. तर जी साईड खरबड आहे ती साईड आपल्याला यूज करायची असते. जी साईड प्लेन साईडने तुम्ही जर यूज कराल तर केस निघणार नाहीत. आणि त्यानंतर फेस वॅक्स करतोय म्हणून इथे मी छोटे छोटे कट करून घेते असे, म्हणजे इझी जातं. बघा, अशा पद्धतीने मी ह्या जी स्ट्रिप्स होती तिला असं कट केलं आहे. आणि आपल्याला मेन म्हणजे पाहिजे तो नाईफ पाहिजे. तर पहा, गरम करून मी इथे घेतला आहे, व्हिडिओ काढायला इथे बसली आहे, त्यामुळे गरम करून असंच घेतलं आहे मी. आणि मेन म्हणजे फेस वॅक्स करताना तुम्हाला खूप काळजी घ्यायची असते. अशा पद्धतीने तुम्ही सगळ्या स्किनला तुमच्या म्हणजे जो जो पार्ट तुम्हाला काढायचा आहे अगोदर त्या त्या पार्टला तुम्ही लावून घ्या व्यवस्थित. अगोदर थोडं थोडंच लावा, एकदम सगळीकडे लावू नका. थोडं थोडं लावल्याने इझी जातं आपल्याला वॅक्स करायला. आणि काय करायचं, जेव्हा तुम्ही ओढता ना तेव्हा स्किन अशी टाईट पकडून धरायची, म्हणजे त्रास आपल्याला हा कमी होतो. तर पहा, इथे बरेच निघत असाल निघत आहेत आणि तुम्हाला इथे फरक पण दिसत असेल व्हिडिओमध्ये, पण रिअलमध्ये जरा जास्त फरक दिसतो.
काही काहींची स्किन बघा आपण खूपच इथे बघत असाल तुम्ही ग्रोथ किती म्हणजे ती ग्रोथ झाली होती आणि सगळी निघालेली आहे. तर काही काहींची स्किन ना आपल्याला खूप छान अशी वाटते ना, तर ते वॅक्स करतात म्हणून त्यांची स्किन आपल्याला एकदम प्लेन अशी दिसते. तर पहा सगळीकडे मी वॅक्स इथे लावून घेतला आहे सगळीकडे, म्हणजे ह्या जिथे मला केस काढायचे आहेत तिथल्या साईडला एकदमच सगळीकडे अजिबात तुम्ही लावू नका आणि अशा पद्धतीने स्किन ओढून तुम्ही काढा. काय करते ना, ओढताना लावत वॅक्स लावताना ना केसाचे डायरेक्शन कसं आहे तसं लावा आणि ओढताना मात्र त्याच्या अपोजिट डायरेक्शननं तुम्ही ओढा, म्हणजे केस निघतात. पण ज्या डायरेक्शनला केस आहेत आणि तिकडून आपण ओढलं तर केस निघत नाहीत, म्हणून अपोजिट डायरेक्शनला ओढायचं असतं म्हणजे केस निघतात. खूप काळजी घ्यावी लागते फेस वॅक्स करताना आणि नेहमी फुकून वॅक्स लावायचं, कारण की ना चटका वगैरे बसला तर आपला आयुष्यभराचा चेहरा खराब होण्याचे होईल आपला. तर मी अशा पद्धतीने सगळीकडे लावून घेत आहे व्यवस्थित आणि इथे वॅ म्हणजे फेस वॅक्समध्ये जवळपास आता होत आलेला आहे. चिनचं वगैरे करून घ्या व्यवस्थित. इथे जास्त ग्रोथ नसते, पण सगळं जे काही ब्लॅकेट्स वगैरे असतात ते देखील निघतात जर आपण व्यवस्थित केलं तर. अपर लिप पण आपण यानेच करूयात. ॲब्रो पण मी यानेच करते, पण ॲब्रो मी तुम्हाला नंतर कधीतरी दाखवेल. तर अशा पद्धतीने नोजचं वगैरे काढा. नोजच्या इथे लावलं ना, व्यवस्थित लावलं ना तर काय होतं, हे होतं जे ब्लॅकेट्स वगैरे असतात ना ते देखील निघतात आपले तिथले. आणि मे मला खूप घाम येतो आहे, ॲक्च्युली हे चुकीचं आहे. मी फक्त व्हिडिओसाठी इथे बसली आहे म्हणून, नाहीतर शक्यतो ए सीमध्ये वॅक्स करा तुम्ही किंवा मग फॅनखाली बसा वॅक्स करताना. बिना ए सीचं बिना फॅनचं बसू नका, नाहीतर वॅक्स व्यवस्थित होत नाही. मला व्हिडिओ काढायचा आहे म्हणून इथे मी बसले आहे आणि मला बराच घाम येतो, त्यामुळे ती स्ट्रीप पण लवकर चिटकत नाही आहे. शक्यतो तुम्ही फॅनखाली आणि ए सीमध्येच वॅक्स करा, असं वॅक्स करू नका. थंड वातावरणात तरी चालतं, पण जर गरमीमध्ये असं वॅक्स करायचं असेल बिना ए सी बिना फॅनचं तर अजिबात वॅक्स होत नाही आणि आपली स्किन डॅमेज होण्याचे चान्सेस असतात. करताना नेहमी वॅक्स फुकूनच लावा आणि जो नाईफ असतो तो म्हणजे त्या हीटरवरती ठेवू नका, तो झाकणामध्ये ठेवा. तो जर गरम झाला ना, आपण तसाच उचलला, आपण कितीही फुकलं म्हणजे वॅक्स त्याच्यावर घेतलं आहे आपण फुकतोय तर तो लवकर थंड होत नाही, म्हणून नाईफ हा झाकणामध्ये ठेवा. आणि वॅक्सचे खूप सारे प्रकार असतात, रिका वॅक्स असतं, चॉकलेट वॅक्स असतं, बीन्स वॅक्स असतं, पण आपण इथे हॉनी वॅक्स केलेला आहे. तर पहा इथे माझा वॅक्स झालेला आहे आणि खरंच चेहरा खूप छान मला असं वाटत आहे, खूप स्मूथ असं झालं आहे आणि सगळी ग्रोथ होती ती निघाली आहे. आणि वॅक्स केल्यानंतर रोज वॉटर किंवा ॲलोवेरा जेल लावा, कारण जे पोर्स असतात आपले ते ओपन होतात, त्याच्यामुळे आपल्याला त्याला हाईड करण्यासाठी इथे आपल्याला ॲलोवेरा जेल किंवा इथे रोज वॉटरचा आपल्याला इथे वापर करावा लागतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि ही स्टेप शेवटची तुम्ही स्किप करू नका. तर चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय. अजून सबस्क्राईब नसेल केलं चॅनल तर नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जरूर सबस्क्राईब.